दोन हजार पंचवीसमध्ये शनीची साडेसाती या राशीवर पडणार आहे. आजच्या ज्योतिष कार्यक्रमात आपण नवग्रहांची राजा सूर्य यांच्याबद्दल चर्चा करूया. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे आणि त्याला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सिंह राशीसाठी आजचा हा कार्यक्रम विशेष महत्त्वाचा आहे, कारण दोन हजार चौदाच्या नोव्हेंबर महिन्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा शनीची साडेसाती वर्षाची ढैया सुरू होत आहे. सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात शनीची ढैया अडीच वर्षासाठी परिणाम करेल. यापूर्वी नोव्हेंबर दो दोन हजार चौदामध्येही सिंह राशीला शनीची ढैया आली होती, जी अडीच वर्ष चालली होती आणि आता तब्बल दहा वर्षानंतर पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये ही ढैया येणार आहे. त्यामुळे आज आपण जाणून घेऊया की शन सिंह राशीच्या जीवनात शनीची ही ढैया काय परिणाम करणार आहे. मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की मनापासून कोणतीही भीतीच विचार किंवा गोंधळून जाऊ नका. शनीची ढैया येते म्हणून खूप व्हिडिओ पाहिले असतील तर मला सांगायचं आहे की भीतीचं कारण नाही आहे. कोणत्याही गोष्टीला भीती न बाळगता स्वीकारायला शिका. वर्तमानाला स्वीकारणे हाच खरा उपाय आहे. शनीची ढैया ही अडीच वर्षासाठी आहे आणि ती तुम्हाला काय परिणाम देईल याबद्दल मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती सांगणार आहे. तुम्हाला शनीची जर खरा अर्थ समजला तर समजून घ्या की माणूस फक्त कर्माच्या आधारावर चालतो. शनी हा कर्माचा कारक ग्रह आहे. शनिदेव हे न्यायाचे देव आहे आणि ते न्याय करणारे ग्रह आहेत. आजच्या काळात माणसांनी दिलेला न्याय चुकीचा असू शकतो, पण परमेश्वरांनी नेमलेले ग्रह कधीच चुकीचे ठरू शकत नाहीत. त्यामुळे आता आपण पाहूयात की शनीची ढैया तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि तिचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल. हा कार्यक्रम तुमच्या जन्मराशीवर आधारित आहे. चंद्र राशीवर शनीची ढैया नेहमीच राशीच्या आधारावर लागते. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय सांगितले जातील, ते नियमाने तुम्ही करा. आता आपण पाहूयात सिंह राशीबद्दल. तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शनी तुमच्या आठव्या घरात प्रवेश करतील आणि पुढील अडीच वर्ष तिथे राहतील. सर्वप्रथम आठवे घर म्हणजे काय हे समजून घ्या. आठवे घर गहन अध्ययन, संशोधन, तांत्रिक विद्या आणि मृत्यूशी संबंधित मानले जाते. याला त्रिक भाऊ देखील म्हणतात, ज्यांचा रोगांशीही संबंध आहे. मात्र मृत्यूचा उल्लेख करताना घाबरण्याचे काहीही कारण नाही. प्रत्येक घर वेगवेगळ्या गोष्टींचे प्रतिनिधित्व करते आणि आठवे घर अशाच विशिष्ट गोष्टींसाठी महत्त्वाचं आहे. जेव्हा शनी तुमच्या आठव्या घरात येतील तेव्हा तुमच्या जीवनात काही महत्त्वाचे बदल घडतील.
शनी हा तुमच्या आठव्या घरात प्रवेश करणार आहे. तुमची संबोधन करण्याची क्षमता वाढेल. दोन, प्रत्येक गोष्टीबद्दल अधिक सखोल जाणून घेण्याची इच्छा निर्माण होईल. तीन, राहू आणि शनी आठव्या घरात असल्यास व्यक्तीला अनोखी ज्ञान प्राप्त होते. काहीतरी वेगळे शिकण्याची संधी मिळेल. तीस वर्षानंतर शनी पुन्हा तुमच्या घरात आठव्या घरात येत आहे. त्यामुळे हे अडीच वर्ष तुम्हाला नवे अनुभव, नव्या लोकांची भेट आणि महत्त्वाच्या शिकवणी देतील. तुम्हाला तुमच्या स्वभावात आणि विचारसरणीत मोठे बदल जाणवतील. शनीची दुसऱ्या घरावर दृष्टी. शनीची दृष्टी तुमच्या दुसऱ्या घरावरही पडेल, जे वाणीचे स्थान मानले जाते. त्यामुळे वाणीवर नियंत्रण ठेवा. जिथे बोलण्याची गरज नाही तिथे बोलू नका. फक्त आवश्यक ठिकाणीच बोलणे हे शहाणपणाचे लक्षण आहेत. दोन, शांत रहा आणि जमिनीवर राहा. विनाकारण बोलणारी मूर्ख ठरतात, पण शांतपणे ऐकणारे खरे बुद्धिमान असतात. या काळात संयम आणि समजूतदारपणा राखल्यास तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या क्लेशात पाडायचे नाही. विशेषतः कुटुंबियाशी क्लेश करू नका. कुटुंबाचा सन्मान करा. शनी हा सर्वात महत्त्वाचा ग्रह आहे. शनीशी प्रेम करा, कोणत्याही इतर गोष्टींशी किंवा व्यक्तींशी नाही. शनी हा किमान फळ देणारा ग्रह आहे. लोके लोक म्हणतात की मरणानंतर नरक किंवा स्वर्ग असतो, पण कोणी पाहिलं आहे का? खरं तर नरक आणि स्वर्ग याच पृथ्वीवर आहेत. माणूस आपले कर्मानुसार याच पृथ्वीवर नरक आणि स्वर्ग अनुभवतो. तुम्ही स्वतः पाहिले पाहिले असेल की काही लोक कशा प्रकारे आपल्या कर्माचे फळ भोगतात. म्हणूनच शनीची साडेसाती आणि ढय्या कर्माच्या आधारावर फळ देते. जर तुमच्या कुंडलीत शनी स्वतःच्या राशीत उच्चस्थानी किंवा चांगल्या स्थितीत असतील तर हे शनीची ढय्या तुम्हाला अशा उंच शिखरापर्यंत पोहोचू शकते जिथे तुम्ही स्वतःला डिझर्व करता. असे वाटणार नाही. तुम्हाला असे अनुभव येतील की तुम्ही खूपच उंच स्थानावर पोहोचलात आणि योग्य लोकांमध्ये सामील झालात. पण जर शनी तुमच्या कुंडलीत नीच स्थानावर असेल किंवा शत्रूच्या घरात असेल तर कोणतेही मोठे पद किंवा प्रतिष्ठा असो, ती गमावण्याची शक्यता असते. शनी असा ग्रह आहे जो न्याय करतो आणि कर्मावर आधारित फळ देतो. त्यामुळे तुमचा जन्म कुंडलीत शनी कसे आहे हे जाणून घ्या. गोचरातील शनीचा प्रभाव. शनी तुमच्या दहाव्या घरावर दृष्टी ठेवतील, त्यामुळे करिअरमध्ये बदल होण्याची नव्वद टक्के शक्यता आहे. मात्र तुम्हाला जबाबदारी स्वीकारावी लागेल.
एक, घाईघाईने निर्णय घेऊ नका. दोन, सध्या जी चालू आहे ती परिस्थिती स्वीकारा आणि तिला सामोरे जा. तीन, परिस्थितीतून पळून जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तसे केल्यास शनिदेव तुम्हाला आणखीनच अधिक पळवतील. तुमच्या करिअरमध्ये खूप तुम्ही खूप मोठे खूप पुढे जाल, पण हा सकारात्मक बदल तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही जबाबदाऱ्या स्वीकाराल. जर तुमच्याकडे काम किंवा जबाबदारी येत असेल तर त्याकडे लक्ष द्या, त्यातून पळ काढू नका. हे पुढे जाण्याची योग्य वेळ आहे. तुमचा वर्तमानच तुमच्या भविष्याचा पाया असतो. ही खरी गोष्ट आहे. शनीची पंचम भावावर दृष्टी. शनी तुमच्या पंचम भावावरही दृष्टी टाकतील, जो संततीशी संबंधित आहे. संतान प्राप्ती. ज्यांना कुटुंब नियोजन करायचं आहे त्यांच्यासाठी हे अडीच वर्ष अत्यंत सकारात्मक ठरतील. संततीबाबत शुभ परिणाम मिळतील. गुरु देखील पंचम भावावर दृष्टी टाकतील, त्यामुळे संततीच्या करिअर आणि शिक्षणासाठी ही हा काळ उत्तम आहे. प्रेम आणि नातेसंबंध. ज्यांच्या नात्यात थोडेसे हट्टीपणा किंवा नखरे दिसतील त्यांच्यासाठीही प्रेम वाढेल. गुरूंचा प्रभाव असल्याने नवीन लोकांशी चांगले संबंध तयार होण्याची शक्यता आहे. सिंगल लोकांसाठी तीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर सिंगल असलेल्यांना व्यक्तींना रव लव रिलेशन किंवा एक चांगली मैत्रीण निर्माण होऊ शकते, पण यामध्ये वाणीवर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे ठरते. नोकरी आणि मेहनत. ज्यांच्याकडे नोकरी नाही त्यांच्यासाठी शनीची ही ठिय्या खूपच महत्त्वाची ठरेल. शनी तुम्हाला रिकामे बसून देणार नाही. कष्टाशिवाय यश नाही. गेम, टी व्ही किंवा घरातील सुखसोयींमध्ये वेळ घालवणे बंद करा. कामयाबी मिळवण्या मिळवायची असेल तर घरातून बाहेर पडावे लागेल आणि मेहनत ही करावीच लागेल. शनिदेव मेहनतीला ओळखतात, त्यामुळे आता वेळ आहे तुमचं पूर्ण लक्ष कामावर केंद्रित करण्याची. ही अडीच वर्ष तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणतात आणतील. फक्त तुम्हाला मेहनत, संयम आणि जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारी ठेवावी लागेल. शनिदेव तुम्हाला बाहेर काढतील, पण जबाबदारीसोबतच तुमचा प्रवासही वाढेल आणि शनीची साडेसाती किंवा ठिय्या तुम्हाला कष्ट करून थकवण्याचा प्रयत्न करतील. जर तुम्ही या सत्याला स्वीकाराल तर तुम तुम्हाला याच सकारात्मक फायदा होईल. कोर्ट कचेरी आणि ऋण. शनी तुमचे सप्तम आणि सहावे स्थान अधिपती आहे, त्यामुळे कोर्ट कचेरीतील विपरीत राजीव किंवा कर्जाच्या बाबतीत शनी तुम्हाला मार्ग दाखवतील. या अडीच वर्षात तुम्हाला या समस्यामधून सुटण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन आणि जीवनसाथीचे आरोग्य.
सप्तम भाव वैवाहिक जीवनाशी संबंधित आहे आणि शनी सप्तम भावाचे अधिपती आहेत. तुमच्या वैवाहिक जीवनात वाद होऊ नये यासाठी काळजी घ्यावी लागेल. जीवनसाथीच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. त्यांना पाठदुखी, पायांमध्ये त्रास, डोकेदुखी अशा लहानशा आरोग्याच्या समस्या होऊ शकतात. मोठ्या समस्या नाहीत, पण या छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. शनीची महत्त्वपूर्ण शिकवण. शनिदेव कर्माचा हिशोब ठेवतात. हे तुम्हाला दाखवतात की तुमचे खरे आप्त कोण आहे आणि कोण परके आहे. शनीच्या साडेसाती किंवा ठय्यात कर्माच्या आधारावर फळ मिळते. शनिदेवाविषयी आदर ठेवा आणि त्यांच्याशी प्रेमाने वागा. आता तुम्हाला काय उपाय करायचे आहेत ते पहा. एक, तुम्हाला बीजमंत्र, शनीचा बीजमंत्र म्हणायचा आहे. ओम प्राम प्रीम प्रोम स शनेश्वराय नमः हा रोज एक एकशे आठ वेळा म्हणायचा आहे किंवा दर शनिवारी. दुसरं म्हणजे सूर्यदेवाची पूजा करा, सूर्याला जल अर्पण करा आणि सूर्यदेवाचा बीजमंत्र जपा, ओम सूर्यदेवाय नमो. आणि तिसरा म्हणजे हनुमान चालिसेचे पठण करा. जर तुम्ही हे उपाय नियमित केले तर शनीची ढैया तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर नक्कीच नेईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा फक्त सिंह राशीच्या लोकांना. धन्यवाद.